पेडगावच्या मैदानामध्ये संजय आप्पा माने खेड यांचा विमान ह्याच्यासोबत आहे आज शिरवळचा संग्राम. किल्ले मच्छिंद्रगड यांचा पवन पेडगावच्या मैदानामध्ये हजर आहे. सुका सुकापूर पनवेल. अ, नाव काय? हर्षा. ह्याचा पायरा कोणासोबत आहे काय? पवन सोबत. ही जोडी पाहणार आहे आज. तुमचं नाव? हां, शिवम साळुंके. अ, बैलाचं बंदूक. अ, गाव दोंडी.
पनवेल शेटचा मुंबईचा बैल आहे, आपल्याकडे असते सांभाळ.
ह्याचं नाव काय या?
विराट.
विराट.
हां.
अ, तुमचं?
गणेश केदारी.
कुठून आला आपण?
मावळ, मावळ मुळशी.
मावळ मुळशी. ह्याचं नाव काय आहे?
गाण्या.
गण्या.
कॉल कोल्हापूर.
अ, आला कुठं नाही? हां?
बत्तीस शिराळा, कोल्हापूर.
कोल्हापूरवरनं.
सोन्या.
ह्याचं नाव?
सोन्या.
ह्याचं गाव?
तोच से घरचा आहे. घरची गाडी आहे.
म्हणजे दोन घरची गाडी ही.
घरची गाडी.
सुमित सूर्यवंशी.
ह्याचं नाव काय?
हां, ही एक मिनिट.
बैलाचं नाव काय? आता आपण ही जोडी बघितली गण्या आणि सोन्या, त्याचे मालक आहेत. तुमचं नाव सांगा.
गण्या आणि सोन्या.
हं.
तानाजी सावंत, बेडजगाव.
ओके, धन्यवाद. तुम्हाला पेडगावच्या मैदानाला आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलकडून धन्यवाद आणि शुभेच्छा देतो.
हां.
ह्या मोठ्याचं नाव काय म्हणला?
R T O.
R T O.
हां.
आर टी ओ पेडगावच्या मैदानामध्ये दाखल झाला आपण पाहतोया. तो दुसरा आहे तो खिल्लर.
खिल्लर. हां.
अं, गाव?
धोत्रेवाडी.
धोत्रेवाडी. कुठं आली?
सांगली जिल्हा, तालुका वाळवा तालुका.
ओके. बैलाचं नाव काय?
साई.
साई. अं, तुमचं?
अनिकेत रमेश शिरते.
गाव?
नाशिक.
नाशिकवरून आलाय. त्याचं नाव काय आहे?
सुलतान, भालचा सुलतान.
सुलतान.
हां.
तुमचं?
आम्ही राहुल जगदाळे, विरमाडे.
गाव?
विरमाडे.
वीरमाडे.
हां.
वीरमाडे म्हणजे आणेवाडी?
आणेवाडी टोल नाका.
सातारा.
सातारा.
अं, आत्ता पळालाय का काय?
हा, पळालाय चौथ्या गटात.
चौथ्या गटात.
हा, चौथ्या गटात पाच नंबर तास.
हा, ह्याच्यासोबत कोण कोण होतं काय?
पाच नंबर तासानं गट पास. सो त्याच्यासोबत तो पप्पू गायकवाड रायगावकरांचा खोंड आहे.
म्हणजे ही जोडी होती.
हा, हीच जोडी होती.
ह्याचं नाव काय आहे?
त्याचं नाव काय? त्याचं नाव नाही होतं.
ही जोडी पळाली या आणि गट पास या पेडगावच्या मैदानामध्ये.
हां.
तुमचं सहर्ष स्वागत. या ठिकाणी नकऱ्या आपण पाहतोय, नकऱ्या इथं नेताजी आहे. अं, बैलाचं नाव काय?
सुदाम सत्तावन्न सत्तावन्न. सुदाम सत्तावन्न सत्तावन्न.
सुदाम सत्तावन्न सत्तावन्न. अं, गाव
गाव उमरे वेळापूर.
अं, पळालाय का हा?
हो, पळाला आठव्यात. आठ आठ नंबर तासाने.
आठव्यात. अं, तास गट
आठ नंबर गट काढला आहे.
आठव्यात आठ नंबर. सेमीसाठी तुम्हाला Vikas Nale यूट्यूब चॅनलकडून अं, शुभेच्छा आणि हार्दिक स्वागत करतो तुमचं.
Thank you.
ह्याचं नाव काय?
मैब्या.
मैब्या.
हो.
अं, तुमचं
माझं मारुती जंजिरे, कर्जत, कर्जत, अहमदनगर.
अं, गाव? Vikas Nale यूट्यूब चॅनलकडून तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. पेडगावच्या या असणाऱ्या मैदानामध्ये आपण आलेला आहात.
धन्यवाद सर.
आणि आजचा जो पायरा आहे, ह्याचा सोबती आहे तो साई आहे. आपण आता बघितला
साई सातशे किलोमीटरवरून आला आहे.
सातशे किलोमीटरवरून.
साई साडेतीनशे किलोमीटरवरून आलेला आहे आणि हा एकशे सत्तर किलोमीटरवरून आलेला आहे.
तुमचं या असणाऱ्या पेडगावमध्ये सहर्ष स्वागत करतो आणि या ठिकाणी मुलाखतीला पुन्हा भेट देतो.
धन्यवाद सर.
अं, बैलाचं नाव काय आहे?
बैलाचं नाव महबूब.
महबूब. अं, आपलं
विनय नेवसे.
अं, कुठून आला आपण?
मोरगाववरून आलो.
मोरगाववरून, बारामती मोरगाव.
मोरगाव, बारामती मोरगाव.
आपलं पेडगावच्या मैदानामध्ये सहर्ष स्वागत.
धन्यवाद.
ह्याचं नाव काय आहे?
यो बादल आहे, पालेगाव अंबरनाथचा.
बादल. अं, तुमचं?
माझं नाव वीर देसाई.
वीर देसाई. कुठून आला आपण?
मी पालेगाव मुंबई अंबरनाथवरून आलो आहे आणि गाडी मुंबईमध्ये आपण बिंजोडला पळतो. कापरी सिद्धी प्रसन्न आर्या संदीप देसाई या नावाने गाडी पळतो.
ओके, धन्यवाद. आपलं पेडगावच्या मैदानामध्ये Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती आपलं मनापासून धन्यवाद मग करतो या ठिकाणी.
धन्यवाद धन्यवाद.
शिट्टी या ठिकाणी आहे. मालक कोणी नाही आत्ता. हा पण आहे, ह्याचं नाव नाही आहे. ह्याचं नाव काय आहे?
लक्षा.
लक्षा.
हो.
अं, कुठून आला?
वाघेरी.
अं, तुमचं नाव?
आर्यन कंचे.
या ठिकाणी आपण पाहतोया सर्जा.
फलटणचे निंबाळकर सर यांचा असणारा हा सर्जा आणि हा सुंदर सुंदर आणि सर्जा या ठिकाणी हजर झालेले आहेत पेडगावच्या मैदानामध्ये. नाना नमस्ते.
नमस्ते.
आत्ता सर्जा आणि सुंदर आपण आणलेला आहे.
हां, सर आले असतील, मैदानात असतील.
सर आलेत का मैदानामध्ये?
हां.
आपण पाहतोय या ठिकाणी नाना आलेले. आज एकवीस सहा दोन हजार चोवीस या पेडगावच्या मैदानामध्ये अतिशय गजबजलेलं असं हे मैदान आहे आपण पाहतोय आणि या ठिकाणी अशी गर्दी झाली. पुन्हा एकदा डोंगर भरलेला आपण पाहतोय. सर्वच नामांकित अशी ही बैल या मैदानामध्ये दाखल झालेली आपण पाहिलं. या पेडगावच्या मैदानामध्ये बकासूर आत्ता गटपास झालेला आहे. आपण पाहतोया बकासूर अतिशय सुंदररित्या धावपट्टीची कमाल करून या ठिकाणी बकासूरने आपल्या पळाच्या चपळाईवर गटपास केलेला आहे. पेडगावचं मैदान या ठिकाणी दाखवलं जाते आपल्याला. या ठिकाणी बकासूर गटपास होऊन आलेला आहे आणि या ठिकाणी त्याला बघण्यासाठी पाहण्यासाठी ही एवढी सगळी गर्दी झालेली आपण पाहतोया. बकासूरची गाडी